नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. जितेंद्र आव्हाड विरुद्ध नजीब मुल्ला असा सामना ठाणेकर नागरिकांना सध्या बघायला मिळतो आहे आणि होळीच्या आधीच मोठ्या प्रमाणात शिमगा होत असतानाचं चित्र बघायला मिळतं आहे. एकीकडचे हे दोघंही मित्र आता एकमेकांच्या विरुद्धामध्ये उभे ठाकले आहेत. अभिजित पवार यांच्या प्रवेशाचं आता निमित्त झालं आहे. अभिजित पवार यांनी दोनच दिवसापूर्वी अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. मात्र त्यानंतर आता अठ्ठेचाळीस तास उलटतात न उलटतात तोच अभिजित पवार यांनी पुन्हा एकदा जितेंद्र आव्हाड हेच आपले नेते आहे असं सांगत पुन्हा एकदा आव्हाड यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. या सगळ्या संदर्भात पत्रकार परिषदांचा सिलसिला सध्या सुरू आहे. काल अभिजित पवार यांनी पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेला आमदार जितेंद्र आव्हाड हे देखील उपस्थित होते. सध्या ठाण्याचं राजकारण हे अतिशय रसातळाला गेलेलं आहे आणि याला नजीब मुल्ला जबाबदार असल्याचा आरोप श्री जितेंद्र आव्हाड यांनी केला होता. अभिजित पवार यांच्यावर प्रचंड मोठ्या प्रमाणात दबाव टाकण्यात आला होता. त्यांना ई डी आणि सी बी आयची धमकी दिली जात होती. जर तू या प्रकरणांमध्ये आतमध्ये गेलास तर दोन वर्ष बाहेर येणार नाही अशा प्रकारची धमकी त्याला दिली गेली. या धमक्या आणि दबाव एवढा होता की अभिजित पवार यांनी चक्क आत्महत्या केली असती असा आरोप देखील श्री आव्हाड यांनी केला आहे. या संदर्भात नजीब मुल्ला यांनी उत्तर देताना वास्तविक अभिजित पवार हे स्वतःच आले होते, त्यांनी येताना हेमंत वाणी यांना देखील तेच घेऊन आले असं यावेळेस श्री राष्ट्रवादीचे विद्यार्थी अध्यक्ष श्री वीरू वाघमारे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. गेले दहा ते पंधरा दिवस अभिजित पवार आपल्या संपर्कात होते आणि त्यावेळेस त्यांनी आव्हाड यांच्यावर अनेक आरोप केले. या आरोपांचं रेकॉर्डिंग आपल्याकडे असल्याचं श्री वीरू वाघमारे यांनी या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं आहे. त्याच पद्धतीने जमील शेख यांच्या हत्येच्या संदर्भात देखील अनेक प्रश्नचिन्ह श्री आव्हाड यांनी या पत्रकार परिषदेमध्ये उपस्थित केले. नितीन ठाकरे या प्रामाणिक अधिकाऱ्याला पुन्हा एकदा तपास द्या आणि मग बघा काय काय बाहेर येतं ते, असं श्री आव्हाड यांनी म्हटलं होतं.
न्यायालयाने आपल्याला जमील शेख प्रकरणामध्ये क्लीन चिट दिलेली आहे. यापुढे जर आव्हाड यांनी आपला उल्लेख खुनी म्हणून केला तर आपण आव्हाड यांना कोर्टामध्ये खेचू, असा थेट इशारा श्री नजीब मुल्ला यांनी या पत्रकार परिषदेमध्ये दिला. त्याचप्रमाणे आव्हाड यांनी काय काय भ्रष्टाचार केले आहेत, आव्हाड यांनी काय काय आपल्या राजकीय कारकिर्दीमध्ये करून ठेवलं आहे, या सगळ्याचे पुरावे आपल्याकडे असल्याचं नजीब मुल्ला यांनी म्हटलं आहे. आव्हाड यांनी आपल्या पत्रकार परिषदेमध्ये राबोडीतून हिऱ्यांची तस्करी होत असल्याचं, सोन्याची तस्करी होत असल्याचं, त्याचप्रमाणे नजीब मुल्ला यांना कुठून कुठून फोन येत असल्याचं उल्लेख आपल्या पत्रकार परिषदेमध्ये केला होता. जर अशा पद्धतीने आव्हाड कमरेखालचे वार करणार असतील तर यापुढे त्यांचे सगळे प्रकारचे गैरव्यवहार आम्ही चव्हाट्यावर आणू, त्यांच्या सगळ्या गैरव्यवहारांची चौकशी करण्यासाठी मागणी करू, अशी देखील यावेळी श्री नजीब मुल्ला यांनी म्हटलं आहे.
कशाला घेता लोकांच्या शिव्या शाप? त्या दोन जमीलच्या पोरी पोरी दिवस रात्र रडत असतात. त्याची बायको पाच पाच वेळा प्रार्थना करते, त्या प्रार्थनेत तर काय चांगल्या गोष्टी बाहेर पडतात? तिथं बद्दुवाच देईल ना. तरुणपणी तरुणपणी ती बाई विधवा झाली, त्या विधवेचे शाप तुम्हाला काय स्वर्गात घेऊन जाणार आहेत? मी स्वतः जाणार आहे देवेंद्र फडणवीसांकडे की थांबवा तुम्ही. तुम्ही जे म्हणता ना की विसंवाद झालाय, संवाद बंद झालाय विरोधी पक्षातला आणि सत्ताधारी पक्षातला, हे उदाहरण आहे की आम्ही का बोलायला घाबरतो, आम्ही का जात नाही. तुम्ही आम्हाला निधी देणार नाही, तुम्ही आमची कोंडी करणार, आमच्या माणसांना घाबरवणार, हे देवेंद्र फडणवीस करत नाही कधी.
तो ईडी मध्ये चौकशी असलेला कीर्ती केडिया कोण, ज्याच्या नावावर बंगला होता, काय संबंध तुमचा? ही पण चौकशी होणार. तुम्हाला फेसबुक लाईव्ह करायची आवड आहे ना गोरगरिबांच्या घरांची, बिल्डिंगची, तुमच्या बंगल्याचा फेसबुक लाईव्ह होणार येऊर आणि याच्या आणि त्याच्यात अनधिकृत बांधकामं बाहेर निघणार. तुम्ही लोकांचे, तुम्ही आमदार म्हणून निवडून आले म्हणून लोकांना पाहिजे. तुम्ही म्हणतात पोरींची हाय लागेल, मला अल्लाह गवाह आहे. फक्त मोठे मिशा ठेवून मोठा जिगर येत नाही. बड़ी मुच्छी से बड़ा जिगर आता नहीं है, बड़ा जिगर सच्चे दिल से होता है. आज सुखात झोपतो. तुम्ही जे खोटे आरोप करताय आणि खून मध्ये तुम्ही जे अडकवण्याचा प्रयत्न होता.
ठाणे शहरातील राजकीय वातावरण या पत्रकार परिषदांमुळे आता ढवळून निघत असल्याचं चित्र सध्या बघायला मिळतं आहे. गजानन महाराजांचा प्रकट दिन सोहळा अतिशय उत्साहाने संपन्न झाला. श्री शरद कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली यावेळेस गजानन महाराजांचा प्रगट दिन सोहळा अतिशय उत्साहाने साजरा करण्यात आला. या निमित्ताने विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. श्री गजानन महाराजांच्या प्रतिमेचं पूजन यावेळी श्री भालचंद्र गंद्रे आणि बाळू जोशी यांच्या हस्ते करण्यात आलं. त्याचप्रमाणे पंडित औरंगाबादकर यांच्या सनई वादनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. तसंच महाराष्ट्र टाइम्सचे सहसंपादक श्रीकांत बोजेवार हे देखील कार्यक्रमाला उपस्थित होते. या निमित्ताने विविध कार्यक्रमांचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. भजन, कीर्तन, साय भंडारा आदी उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. सायंकाळी मी भूमिपुत्र ऑर्केस्ट्रा सादर करण्यात आला. महिलांसाठी हळदी कुंकू समारंभाचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. श्री शरद कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं.
आणि कार्यक्रमसुद्धा सकाळपासून असतात. पंडितची शहनाई असते, त्यानंतर कोळी लोकांचं भजन असतं, त्यानंतर एकता वारकरी निकम गुरुजींचं भजन असतं, मग आरती, पुन्हा संध्याकाळी कोळी महिला मधल्या काळामध्ये फक्त या ठिकाणी एक ते चार वाजेपर्यंत भंडारा जोरात होतो. त्यानंतर संध्याकाळी चार ते पाच दत्त भगिनी मंडळाचं भजन असतं, त्यानंतर कोळी समाजाचं संगीत असतं, त्यानंतर त्याचमध्ये सहा ते सात या दरम्यान महिलांचं हळदी कुंकू आयोजन करतो आणि नंतर निकम यांचं वारकर यांचं पुण्याची गणना कोण करी हा कार्यक्रम फार मोठ्या प्रमाणात साजरा करतात.
पर्यावरणपूरक सण साजरे करण्यासाठी मूर्तिकारांना ठाणे महापालिकेच्या वतीने शाडूची माती आणि मूर्ती घडवण्यासाठी जागा विनामूल्य देण्यात येणार आहे. मातीची उपलब्धता, प्रभागनिहाय आणि जागांचं नियोजन करण्यासाठी मूर्तिकारांनी शाडूची माती मिळण्यासाठी पुढील पंधरा दिवसात ठाणे महापालिकेकडे मागणी नोंदवावी तसंच जागेसाठी अर्ज करावा असं आवाहन ठाणे महानगरपालिकेच्या वतीने करण्यात आलं आहे. यंदाच्या गणेशोत्सवामध्ये प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तींना बंदी घालण्यात आली आहे. त्यामुळे शाडूच्या मातीसाठी महापालिका मुख्यालय पाचपाखाडी येथील प्रदूषण नियंत्रण विभाग आणि जागेसाठी संबंधित प्रभाग समिती कार्यालय येथे अर्ज करावा लागणार आहे. तरी मूर्तिकारांनी पंधरा दिवसात हे आवाहन करावं असं आवाहन करण्यात आलं आहे. शिवसेनेचे सचिव आणि ठाणे नगरीचे माजी महापौर श्री संजय मोरे साहेबांना मिहीर ठक्कर यांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपल्या कार्यकर्तृत्वाने ठाणे शहराच्या विकासामध्ये आणि जडणघडणीमध्ये योगदान देणारे माननीय श्री संजयजी मोरे साहेबांना पुनश्च एकदा श्री मिहीर ठक्कर यांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही Bhavani jewellers.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
महाराष्ट्र राज्य माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीने घेण्यात येणाऱ्या दहावीच्या परीक्षेला आज एकवीस फेब्रुवारीपासून सुरुवात झाली. दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षासाठी ठाणे जिल्ह्यातल्या दहावीच्या परीक्षेसाठी एक लाख एकवीस हजार दोनशे चव्वेचाळीस विद्यार्थी बसणार आहेत. तीनशे अडतीस केंद्रांवर ही परीक्षा घेतली जाणार आहे. यंदा दहावी बोर्ड परीक्षेचा पॅटर्न सोपा झाला आहे, त्यामुळे उत्तीर्णांची संख्या वाढणार असल्याचं सांगण्यात येत आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीने एकवीस फेब्रुवारी ते सतरा मार्च दरम्यान या परीक्षांचं आयोजन करण्यात आलं आहे. ठाणे महापालिका क्षेत्रातील धोकादायक, अतिधोकादायक आणि अनधिकृत इमारती आणि झोपडपट्ट्यांच्या पुनर्विकासासाठी क्लस्टर योजना क्रांतिकारक आहे. मात्र आतबट्ट्याचे व्यवहार करून प्रशासनाने क्लस्टर योजना विकासकांना आंदण देऊ नये, असे परखड बोल आमदार संजय केळकर यांनी सुनावले आहेत. गुरुवारी आमदार केळकर यांनी नागरिकांसमवेत ठाणे महापालिकेच्या संबंधित अधिकाऱ्यांची भेट घेऊन विस्तृत चर्चा केली आहे.
की क्लस्टर हे बिल्डरला आंधण दिल्यासारखं देऊ नका. बिल्डरची माणसं जी आहेत ती त्या ठिकाणी फिरायला पाठवू नका. आधी त्या लोकांना, कारण क्लस्टर ही क्रांतिकारी योजना आहे, परंतु त्याचा इम्प्लिमेंटेशन जे आहे ते विविध प्रकारे चुकीच्या पद्धतीने होत असल्यामुळे अनेक हजारो नागरिकांमध्ये मोठा संभ्रम आहे की आपली फसवणूक तर होत नाही आहे ना. आणि त्याच्यामुळे क्लस्टरच्या अधिकाऱ्यांनी त्या त्या ठिकाणी जाऊन योग्य ती माहिती द्यावी, ती अधिकृत राहील आणि मग ती क्लस्टरची योजना जी आहे ती स्वीकारायची का न स्वीकारायची हे तिथले लोक ठरवतील.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवायचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे. त्यासाठी आमचा संपर्क क्रमांक आहे nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.